नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे 5:30 झालेले, घरातले सर्व कामं आवरून झाले माझे संध्याकाळचे. आणि आज बुधवारचा बाजार पण आहे, बाजारात पण जायचं आहे, परत मला डीमार्टला पण जायचं आहे. तर मी आता पटकन आवरून निवरून घेतलं, कपडे चेंज करीन बघीन. मला कपडे चेंज करायला इतका कंटाळा येतो ना, खूपच कंटाळा येतो. आणि सकाळी तर मला व्हिडिओ करायला अजिबात वेळ भेटत नाही आहे. पाहुणेच चालू आहे 10-15 दिवसापासून, त्यांना कंटिन्यू पाहुणे आहे माझ्याकडे मला पाहण्यासाठी. परत येणं जाणं तर चालूच राहतं. आणि काल ना मी आहे ना साडी घेतलेली होती, दारावरती ना साडीवाला आलेला होता. सकाळी मी गुड्याला सोडायला गेली ना सकाळी बाहेर, तर 7-7:30 वाजता जो साडीवाला आलेला होता आणि 100-120 रुपयाला मी साडी घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी ती साडी कशी येतं. मी घेऊन पाहिली, मी कधी घेतलेली नाही आहे अशी 100-150वाली साडी, पण मग मी घेऊन बघितली, म्हटलं बघू आपण तरी सर्वजण घेता आणि सर्वजण सांगत होते तर साड्या छान राहता बुवा असं. मी एक दोन साडी बघितली ना तर फाटलेल्या होत्या, फॉल्टी साड्या राहत आहे, त्याच्यामुळे ते 100-150 रुपयाला विकून जाता. तर मला एक चांगली वाटली आणि मी तिथंच खोलून बघितली दारातच, तर मला बरी वाटली, तर मग मी घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी 120 रुपयाची साडी. गुड्या राणी झोपलेली आहे आणि मी इकडे ना हळू आवाजात बोलते. आणि मला आहे ना असं उठायच्या वेळेससुद्धा चमक भरल्यासारखं होते. कोण आहे, कोण आहे बेटा? झोपलेली ती. एक मिनिट. हे बघा साडी. आणि मला ना सिंपल आहे साडी, पण हे कर डिझाईन आवडली तिची, खाली मस्त डिझाईन आहे तिला. आणि फॉल्टी वगैरे काहीच नाही आहे, फक्त तिला ब्लाऊज पीस नाही आहे. आणि कपडा पण खूप छान आहे, मला आवडली ती. आणि तिच्यात काय फॉल्टी आहे मला वाटलं ते सांगते मी तुम्हाला. तर तिची आपली जी डिझाईन काढलेली आहे ना ती फिनिशिंगमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी हे फॉल्टी पीस राहता देऊन दिलेली आहे. आणि हा सुरतचा माल राहतो ना, ब्लाऊज पीस नाही त्याच्यात. तर म्हटलं ब्लॅक कलरचं ब्लाऊज पीस आपल्याजवळ भरपूर राहता, तर ब्लॅक कलरचं ब्लाऊज पीस आहे, तर ब्लॅक कलरचं ब्लाऊज घालीन हिच्यावरती. आणि छान आहे अशी, पदर दाखवते मी तुम्हाला, पदर बी छान आहे.
छान वाटली ती. घेऊन बघितली मी नाही, म्हटलं हा आवडली तर. आणि सर्वांना आवडली ती. 120 रुपयाला छान आहे म्हणे आणि कपडा पण खूप छान आहे. कोरा पीस आहे हा. सेकंड हँड पण येत आहे विकायला, पण कोरा पीस आहे हा, आपल्याला लगेच कळतं. मस्त अशी घेतली मी साडी. आणि आपल्याकडे एक पाहुणा आलेला आहे घरी, तर आम्हाला एक मस्त मिठू सापडलेला आहे. त्याला आहे ना व्यवस्थित चालता येत नाही आहे, छोटं बच्चं आहे. तर हे म्हणे त्याला आहे ना पंछी वगैरे ना पूर्ण मारून टाकतील, तर आपण आहे ना त्याला पिंजरा, आमचा जुना पिंजरा ठेवलेला होता ना, तर त्या पिंजऱ्यात ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. आणि इतका भारी आहे ना, मस्त वाटतंय. त्याला व्यवस्थित उडता येत नाही अजून, त्याच्यामुळे आम्ही त्याला सेफ्टी पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते, चला वरती जाऊ आपण. घेऊन जाते मी तुम्हाला. आणि काय होतं माहिती आहे का, गुड्या जर झोपलेली राहिली ना तर मला अजिबात करमत नाही. पण तिला म्हटलं झोपू दे, ते मला चालता सुद्धा येत नाही, इतका त्रास होते. भाऊचा चालू आहे इथं क्लास, त्याच्यामुळे वरती सुद्धा येत नाही मी आवाज करायला. त्याला अजिबात उडता येत नाहीये आणि त्याला बसवलेलं आहे बरं, तसं बसलेलाच आहे तो. मिठू राजे, ए मिठे, तुला आम्ही उडून देऊ हा बाबा. हे बघा, उडता येत नाही त्याला व्यवस्थित, तुला उडून देऊ हा आम्ही. त्याला आता ना त्यांनी ना बाजरीचं पिठाचं आहे ना थोडंसं असं पातळ हे केलं घाट्यासारखं आणि ते पाजलं त्याला. इंजेक्शनने पाजावं लागेल, तो पीतसुद्धा नाही आहे. मिठू खात पण नाही आहे काही, म्हणजे छोटं बच्चं आहे ते, 1-1.5 महिन्याचं. मिठू का का हे बघ, किती गरीब आहे बाबू. काय झालं तुला? त्याचे केस पण नाही आहे. कोणीतरी पंछीने ना मारला असणार त्याला. त्याचे पंखसुद्धा हे झालेले, खराब झालेले, लागलेलं आहे त्याला थोडंसं पुढे वाटतं. इकडे बी बघत नाही आहे बाबा तू. तू सेफ आहे ना दादा, आता आमच्या घरी आलाय ना. हे बघ, यांनी पण ना हे असं हे त्याच्या पूर्ण इथं लागलेलं आहे, दिसणार नाही ते, लागून बी जाते ते. आणि हे आपले एक तर मध्येच बसलेले राहते आणि तिचे ना अंडे खराब होऊन गेलेले. चल मग मी चालली, bye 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 bye. तो जास्त मोठा झाला, मोठा झाला की आपण त्याला उडून देऊ. त्याला बरं म्हणजे व्यवस्थित चालता फिरता उडता आलं का तर उडून देणार आहे मी त्याला. तर चला, आणि आता 5:45 झालेले. हे लवकर येतात की काय काय माहिती. यांना सांगितलंय मी, नाही म्हटलं डीमार्टला जायचंय तर लवकर या. आत्ता चाललो आम्ही आणि उशीर झाला आज. हे बघा 8 वाजले, 8ला 10 कमी हे उलटं दिसत. लवकर येऊन जाता, 7 वाजता येऊन जाता, पण उशीर झाला त्यांना. तर चला जाऊया आपण.
तेरे नैना बड़े कातिल मार ही डालेंगे, कातिलाना
हळू मागेच राहू द्या ना थोडं.
से एक दिन इस दिल को हंसाएंगे रुलाएंगे मार ही डालेंगे, तेरे नैना नैना तेरे नैना नैना.
घरी आलो, 9:45 झाले. आणि तिकडनं येताना भाजीपाला पण घेऊन आली होते, दुकानं लावलेले तर घेऊन आली. जे जे भेटलं मला ते ते घेऊन आली मी. टमाटे वगैरे काही भेटले नाही, तिकडे होते पण मी काही गेली नाही, बाहेरच्या बाहेर घेतलं मी थोडं सामान. आणि आमचा सामान मी असंच ठेवलेला आहे, आता तुम्हाला दाखवते काय काय घेतलं. आणि मी घेतले हिरवे वाटाणे. तर हिरवे वाटाण्याच्या शेंगा मी 100च्या 4 किलो घेतल्या. तुम्हाला दाखवते मी, इतक्या भारी भेटल्या मला. आणि जेवढं उशिरा गेलं ना तेवढं पटकन सामान घेतलं जातं. कोथिंबीरसुद्धा मी 20 रुपयाच्या 3 जुड्या मोठ्या मोठ्या कोथिंबीरच्या गट्ट्या घेतल्या आणि गावरानी कोथिंबीर आहे. पहिले आता आम्ही पोपट आणलेला आहे ना, त्याला जेवण देतो आणि मग आम्ही जेवण करणार. जेवणसुद्धा बाकी आमचंवालं.
थोडीशी कतर त्याची आहे ती, त्याची तुझ्या वाटची खाऊन गेलेली आहे. आणि ही ना हिची वाली खाऊन गेली आणि त्याच्यामध्ये हिस्सा राहतो हिचा, ईशानीचा. आणि तो माझ्याशिवाय खात नाही.
आणि मी दिलं नाही का?
हा, माझ्या माऊने बी दिलं मला, पण मला एवढी कॅडबरी आवडत नाही.
वाव, किती टेस्टी लागते. अरे, वरती करण्याची किनाऱ्याची नाही.
धर पकड.
हो ना रे बाई. आणि मस्त बसले आता.
दाखव.
पितो का पण तो?
पकडा धरून ठेव.
त्याला झोपवा ना सोनू थोडंसं, का नाही? नाही का?
सोड दे.
हळूहळू सोडा, हळूहळू सोडा त्याला. हा रे, पितोय रे तो. हात काढा सोनू इकडचा. अच्छा, हात घालावा लागेल.
पिरे पिरे.
उघड आहे, उघड उघड उघड.
त्याच्या गळ्यात का टाकताय पप्पा?
<laughs> किती भारी वाटतंय. अरे, जीभ पण आहे त्याले. हा. देख, आपल्यासारखी जीभ आहे अशी
चांगलं वाटतंय त्याला आता.
त्याला जीभ पण आहे बघ. किती भारी पितोय ग बाई.
चावतोय तो ते.
हम्म. अरे अरे अरे, मध मला का टाकायला
पप्पा, जास्त मध्ये नका घाला.
काही होत नाही त्याचं.
नाही ना?
<laughs> आय!
हम्म.
चावतोय तो.
चौथे.
बापरे, ते स्वतः नळी किती मध्ये टाकली त्याने.
तेवढं पाजूनच द्या सोनू. तेवढंच आहे का पाजणं? का ब अजून पाजन पाहिजे ते नाही का?
धर. धर.
घाबरलाय तो.
नाही रे.
घाबरतोय.
धर. मिट्टू धर.
घे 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 घे.
धर.
घे रे बाबा, घे रे.
थोडा वेळ बस.
थांब थोडा टाइम.
धर.
बॅग का पकडून घेतो तो?
मग काय म्हणते?
गुडिया.
गेलं का त्याच्या पोटात?
कुकी.
गुडिया.
गेलं.
त्याचं नाव काय टाकलं?
गुडिया कुठे आहे गुडिया?
कुकी.
कुकी.
कुकी याचं नाव.
गुडियाने त्याचं नाव ठेवलंय कुकी.
हा, थोडस पिलं त्याने. हे पहा इतकं.
कुकी.
पप्पा, इतकं पिलं त्याने.
गुडिया.
बस.
गुडिया, रोटी दे दो गुडिया.
पहिले किती होतं?
गुडिया, खाना दे दो, असे बोला.
पहिले हा, तिथपर्यंत होतं ना.
इथपर्यंत हळूहळू पाजावं लागतं त्याला. धर, पाजून देतो.
<laughs> चावतोय तो.
नाही ग, चालत नाही.
नाही ग ताई, किती क्यूट आहे ग ते बच्च.
ताईसारखा क्यूट आहे ते, आपली ताईसारखं.
कोडे कोडे कोडे.
हे धरून ठेव ना.
खोले खोले खोले. आपली ताई काय सांगते?
सोडे सोडे ना सोडे.
घट्ट केलंय का हो जास्त तुम्ही?
त्याचे डोळे कसं चावतोय तो ते बेबी कसं चावतं ते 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 निपल तसं चावतोय तो.
ते फ्रीजमधून काढ ते पॅटीचं.
ठेवून टाकूया ते.
होय, काय करायचं काही गरज
आता मी तोडतो बाप.
राहू दे, ते खराब होऊन जातं तसं.
नव्हती मला टिक्की बनवायची.
तिला तो तिला.
करायची आहे का?
सरक, उठ उठ उठ. चल, खेळू त्याला ते तिथं.
हो बापरे पप्पा.
खेळ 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 खेळ.
चल. तुझं ना कालू दिदी ना आंघोळ करून चल.
<laughs> पप्पा
अरे आलं रे, आलं रे, पप्पांकडे गेलं रे ते मांडीवरती. त्याला अशी सवय लागून जाईल ताई.
मागच राहत जाईल तो.
त्याला आहे ना चांगली आंघोळ करून ना. तू
चल.
असं बनी का त्याला पण.
कसं हां. दे बरं नका. ठीक होतं केंद्रा मग.
नाही ना दादा ना.
यावेळेस तरी निरमा वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मी पटकन सामान घेतला. आम्ही फक्त किती अर्ध एक तासात सामान घेतला ताई एवढा पटापट. गर्दी पण नव्हती एवढी संध्याकाळची. आणि मला जिल्ली खायची होती, जिल्ली घेऊन आली मी.
त्यांना उठायचं का मग?
कोणाला उलट ना गॅस हे कर, गॅस फुल कर. पैसे दिलेले आपण सोडायचं नाही काय कागदाला काय म्हणतात. आणि एवढी काकडी मी फक्त 20 रुपयाला आणलेली आहे. आणि आपल्या हे नाही चवळी काकडी आहे, वायकं खूप छान आहे,
ते पहिले मला काढून घेऊ का वेळ लागतो त्यांना?
मस्त. काय दाखव कसे झाले तर.
ते पहिले वाले काढून
असे थोडेसे लालसर कलर यायला पाहिजे. आला का कलर? राहू दे अजून. आणि आता कांदा वगैरे काहीच नका कापा, असंच खाऊन घ्या. दही टाकून, दही आणि ती चटणी टाकून घ्या, खाऊन घ्या. अरे कृष्णा, आणि कोथिंबीर. 20 रुपयामध्ये आपल्या 3 जुड्या घेतल्या मी.
आमचे चम्मच आहे ना, इतके चमचे होते, मागच्या वेळेस सुद्धा आणलेले होते मी, एक वर्ष झालं असणार. तेवढ्यात मुलं टिफिनला घेऊन जाता इकडे तिकडे इकडे तिकडे टाकून दिले. परत आता एक डझन चमचे आणले, अजून आहेत तिथं एक 6. बसतो आम्ही जेवायला, जेवण घेऊन जातो. गुडिया कृष्णा घे ना, त्यांना करून दिलं का आता जेवायला बसतील. मेथीचे पराठे नको म्हणताय ते. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. आम्ही पण बसतो आता जेवायला, आणि बाजारात गेलं म्हणजे थकल्यासारखंच होतं.
असं झालं शांत.
तर आता थोडा आराम करीन आणि माझं कंबरसुद्धा व्यवस्थित चालता येत नाही मला.
पोट भरलं ना आता.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.